ऑल जर्नालिस्ट अँड फ्रेंड सर्कल या केंद्रीय संघटनेचे अठरावे राज्यस्तरीय अधिवेशन नांदेड येथे चोवीस डिसेंबर रोजी होत आहे. ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई हे या संमेलनाला उपस्थित राहणार आहेत. उद्घाटक म्हणून वंचितचे प्रवक्ते फारुख अहमद, प्रमुख मार्गदर्शक देवेंद्र भुजबळ आणि स्वागताध्यक्ष प्राध्यापक साहेबराव बेळे असणार आहेत. पत्रकार हल्ला व कायदा मार्गदर्शन, अधिस्वीकृती पत्रकार नोंदणी मार्गदर्शन, पत्रकारांचे प्रश्न आणि शासकीय योजना हे प्रमुख विषय अधिवेशनात असणार आहेत.
देश आज एका अत्यंत कठीण परिस्थितीतून चालला आहे. त्यात पत्रकारांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली पाहिजे अशी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. गोदी मीडियाच्या काळात पत्रकारांसमोर खूप वेगवेगळ्या प्रकाराचे चॅलेंजेस उभे आहेत. त्याला आपण कशा स्वरूपानं उत्तर देणार आहोत? भारतातल्या पत्रकारितेचा जो गौरवशाली इतिहास जो आहे त्याला आपण कशा स्वरूपानं पुढे नेणार आहोत? लोकांच्या, पत्रकारांकडून, माध्यमांकडून अपेक्षा आपण कशा स्वरूपानं पूर्ण करणार आहोत याचा या संमेलनात विचार होणार आहे.
ऑल जर्नालिस्ट अँड फ्रेंड सर्कलचं अठरावं अधिवेशन नांदेड इथे होतं आहे. खऱ्या अर्थाने बाळशास्त्री जांभेकरांच्या कोकणामध्ये दोन हजार सहा साली स्थापन झालेली ही पत्रकार आणि पत्रकार मित्रांना घेऊन चालणारी भारतातली एकमेव संघटना, ज्या संघटनेचं हे अधिवेशन नांदेड येथे होतं आहे. आपण सर्वजण चोवीस डिसेंबरला साने गुरुजींच्या स्मृतिदिनी ह्या अधिवेशनाला नांदेडमध्ये नक्कीच हजर व्हावं.
पत्रकारांनी या अधिवेशनात उपस्थित राहण्याचे आवाहन केंद्रीय अध्यक्ष गणेश गोळी, प्रदेशाध्यक्ष ईश्वर हुलवान, प्रदेश सरचिटणीस गोविंद सिंह राजपूत यांनी केले आहे.